swarajyavarta, आवाज जनसामान्याचा.
अकोली ग्रामस्थांचे जिल्हा परिषद कार्यालय जालना येथे आमरण उपोषण. आष्टी परिसरातील अकोली ग्रामपंचायत, तालुका परतूर, जिल्हा जालना येथे जानेवारी दोन हजार सतरा ते आजपर्यंत विविध विकास कामे व योजनांमधून झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या कामाची चौकशी करून संबंधित भ्रष्टाचारी सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक व संबंधित अधिकारी यांच्यावर कार्यवाही करण्याची मागणीसाठी ग्रामस्थांकडून आमरण उपोषण करण्यात आले आहे. यावेळी उपस्थित माजी आमदार सुरेशकुमार जेथलिया, सिद्धेश्वर सोळंके, पंजाब देशमुख, रवी भानुसे, ओमकार देशमुख, विकास खुळे, सुधाकर सोळंकेसह अनेक ग्रामस्थ होते. swarajyavartaसाठी राम राठोड, जालना.
या गावामध्ये अ, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आणि सगळे गावकरी जिल्हा परिषद समोर उपोषणाला भेट उपोषणाला बसतात. तुम्ही भेट दिली, काय नेमकी भ्रष्टाचार झाला आणि काय मागणी गावकऱ्यांनी?
या ठिकाणी अकोली ह्या गावचे सरपंचाच्या विरोधात आणि ग्रामपंचायत बॉडीच्या विरोधात या ठिकाणी आज जे सदस्य या ठिकाणी बसलेले आहेत त्यांची सगळ्यांची नावं तुम्हाला सांगतोच. त्या ठिकाणी सिद्धेश्वरजी सोळंके, पंजाबराव देशमुख, भानुसिंगजी देशमुख, विकास खुळे, सुधाकर सोळंके, इतर सर्व सदस्य, सन्मान्य सदस्य, गावातील सर्व सन्मान्य नागरिक, की जेणेकरून आज यांनी आजच्या उपोषणाची आज आठ दिवसापूर्वीच नोटीस दिली होती जिल्हा परिषदच्या शिवोंना की अकोली ह्या गावात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी कामं न करताच पैसे उचललेले आहेत. यांनी पुराव्यासह त्या ठिकाणी सर्व दाखल केलेले आहेत. त्यांना आठ दिवसाची मुदत दिली होती की आठ दिवसाच्या आतमध्ये आम्हाला तुम्ही चौकशी करून न्याय द्या, पण त्या ठिकाणी आतापर्यंत त्या ठिकाणी कुणी चौकशीला आलेले नाही. त्यासाठी यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. कारण की भ्रष्टाचार ठीक आहे, पैसा हा जनतेचा पैसा आहे, त्या ठिकाणी गावातल्या विकासासाठी पैसा असतो. त्या ठिकाणी गावाचा तर विकास झालाच नाही, पण त्या ठिकाणी यांनी स्वतः सगळे बोगस कामं करतात, न कामं करताच त्या ठिकाणी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे. याची प्रत मी तुमच्याकडे देल देतो, याची शहानिशा आपण सुद्धा करा, कारण की आपण लोकप्रतिनिधीचे आमचे तुम्ही रक्षक आहात. त्या ठिकाणी कोणी जर कोणताही लोकप्रतिनिधी काही भ्रष्टाचार किंवा चुकीच्या मार्गाने चालत असेल तर आज जे मीडिया जे आहे ते लोकशाहीचं दीपस्तंभ आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सगळे अधिकार आहे. म्हणून अशा काही ग्रामपंचायती असतील त्या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असेल त्या भ्रष्टाचाराची शहानिशा करण्यासाठी आपलंसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य लागेल. आणि हे जे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आज मुख्य कार्यकारी अधिकारी सध्या आलेले आहेत नवीन, त्यांनासुद्धा आज भेटून त्यांना ही सगळी माहिती आम्ही त्यांना देणार आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीनं भ्रष्टाचार ग्रामपंचायतीमध्ये झाला असेल त्या ठिकाणी हे सगळे उघडकीस आले पाहिजे म्हणून आज हे सर्वजण आमचे पदाधिकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. यांच्या मागण्या त्या ठिकाणी मुख्याधिकारी, जिल्हा मुख्याधिकाऱ्यापर्यंत जाऊन किंवा कलेक्टर साहेबांपर्यंत जाऊन वेळ पडलीच तर आमचे नेते सन्माननीय अजितदादा पवार यांच्याकडे हे सगळं आम्ही त्या ठिकाणी देऊ आणि त्यांना हे झालेल्या प्रकाराबाबतीत सविस्तर सांगू. कारण की कुठं ना कुठं, कारण की आपण पाहतो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात फरक फरक काय आहे. पश्चिम महाराष्ट्रात कामं करून त्या ठिकाणी डेव्हलपमेंट आहे म्हणून पश्चिम महाराष्ट्राचं नाव आहे. मराठवाड्यातली परिस्थिती वेगळी आहे की त्या ठिकाणी कामं न करताच पैसे उचलून घेणे म्हणून मराठवाडा मागं आहे. सगळ्याच बाबतीत पाठीमागं. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीला न्याय मिळण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी यांना भेट देण्यासाठी आलेलो आहे. आपण सुद्धा आम्हाला या सगळ्या बाबतीत सहकार्य करावं ही विनंती.
साहेब, गावामध्ये नेमकी कोणत्या योजनेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि किती कोटींचा भ्रष्टाचार आहे?
गेल्या
सांगता तुम्ही? सांगा, हे सगळी सांगायचं पूर्ण ही माहितीच तुम्हाला देऊ लागलो सगळ्यांची. हां,
सर, गेल्या एवढ्या दिव- वर्षापासून इथे भ्रष्टाचार चालू आहे, मग आजच ही वेळ का आली उपोषणाला बसायची? एवढ्या दिवसानंतर आजच का बसताय उपोषणाला? इतके दिवस का नाही बसले?
काय चाललंय आतापर्यंत सत्ता आणि ते दोन्ही सोबत होते त्या गोष्टी आहेत. आत्ता सत्ता परिवर्तन झालेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही सुद्धा सत्तेत आहोत, त्या ठिकाणी सत्तेत आहोत.
सत्तेत आहात, बरोबर.
राष्ट्रवादी पक्ष असेल किंवा शिवसेनेचा पक्ष असेल किंवा हे असेल, तिघांचं मिळून आहे. पण ज्या ठिकाणी जर अशा पद्धतीनं जर भ्रष्टाचार कुठे येत असेल तर आम्हाला आवाज उचलणं गरजेचं आहे.
यापुढे देखील असं जर कुठं आढळलं, सत्तेत असताना तुम्ही विरोधात जाणार?
निश्चित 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 आमच्या बाबतीत बी कुठं काही असं घडलं तर त्या ठिकाणी निश्चित आम्ही ते ती त्याची बी दखल घेऊ. सगळीकडे असतात कार्यकर्ते त्या ठिकाणी सगळे.
ओके.
यांचं एकदा यामध्ये सविस्तर तुम्ही सांगा.
एकूण तुमच्या गावामध्ये किती कोटींचा भ्रष्टाचार झाला आणि कोणत्या कोणत्या कामात,
आमच्या गावामध्ये अंदाजे आत्तापर्यंत चोवीस कोटीच्या पुढे भ्रष्टाचार झालेला आहे. आमच्या गावाची लोकसंख्या एक हजार आहे आणि एक हजार लोकसंख्येच्या गावामध्ये मागच्या पाच वर्षात पाच सहा वर्षात चोवीस ते पंचवीस कोटी रुपयाचे कामं झाले, पण गाव अजून जशाला तसंच आहे. कोणतंही काम चांगल्या पद्धतीचे झालेलं नाही, निष्क्रिय दर्जाचे कामं झालेले आहेत.
कोणते कामं झाले?
पांदन रस्ते झाले तेरा, त्याच्यात काही कामं पांदन रस्त्याच्या आधीच झालेले होते, त्याच्यावर डबल कामं दाखवून पैसे उचलले. पुन्हा नाला पुनर्जीवनच्या नावाखाली लाखो रुपये उचलले, एकही नाला पुनर्जीवन झालेलं नाही आहे. आणि सिमेंट रस्त्याचे व प्युअर ब्लॉकचे जे कामं आहेत ते अतिशय निष्क्रिय दर्जाने कमी झालेले आहेत. मेजरमेंटमध्ये कामच भरत नाही, पैसे तर पूर्ण उचलून मोकळे झालेले आहेत. सदरील सरपंच असो, ग्रामसेवक, आदी पदाधिकारी, परत भूमिगत गटार झालेलेच नाही आहे. वैयक्तिक लाभ शेततळे तुम्ही कागदावरच आहे, शेतकऱ्याला सुद्धा माहीत नाही की माझ्या नावावर शेततळ तयार झालं, पैसे उचलून मोकळे झाले. आता शेतकरी मागायला गेला शेततळ तर ते म्हणले तुम्ही आधीच लाभ घेतलेला आहे, म्हणून हे एक एक उघडकीस आलेलं आहे. परत सिंचन विहिरी एकशे वीस ते एकशे चाळीस झालेले आहेत. पंधरा वित्त आयोगमध्ये पूर्ण कामं फुलटू उचललेले, पंधरा एकही काम आमच्या इथं झालेलं नाही. पंधरा वित्त आयोग ग्रामपंचायतमध्ये भाजपची सत्ता आहे सध्या.
सत्ता कोणाची ग्रामपंचायत?
भाजपच्या आमदार साहेबाच्या जवळचे माणसं आहेत, त्याच्यामुळे त्याच्या जीवावर ते आम्ही जो आत्तापर्यंत एक वर्ष झालं, एक ते दीड वर्ष झालं की आम्ही वारंवार पत्रव्यवहार करतो की साहेब या कामाची चौकशी झाली पाहिजे, प्रत्येक कामाची चौकशीची मागणी केली, पण सत्तेत असल्यामुळे त्यांची कोणतीही चौकशी आत्तापर्यंत दीड वर्षात झालेली नाही.
बूमवरती घ्या.
आमच्याकडे त्या प्रत आहेत, पहिले पत्रव्यवहार केलेले ते पूर्ण आम्ही तुम्हाला देतो मीडियासमोर.
आता तुम्हाला आश्वासन दिलं तर तुम्ही उठणार का मग?
नाही, आम्ही चौकशी होस तर उठणार नाही. त्याच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे. संबंधित सरपंच, ग्रामसेवक, रोजगार सेवक आणि त्याच्याशी निगडीत जे जे अधिकारी आहेत ज्यांनी बिल रेकॉर्ड केलं, पैसे उचलण्यात त्यांना मदत केली, आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून पण त्यांनी बिल उचलून दिलं. आता टंचाईचं बिल होतं, बोडके साहेब म्हणून इथं डेप्टी इंजिनियर आहे, त्यांना मी एक दहा दिवसाखाली पत्र दिलं की टंचाईचं कोणतंही काम झालेलं नाही, तरीसुद्धा त्यांनी आठ लाख चोवीस हजार असं काहीतरी बिल पूर्ण विड्रॉल करून दिलं, त्यांना उचलून दिलं एम बी रेकॉर्ड. आणि आत्तापर्यंत पूर्ण असा जर हिशोब लावला सगळ्या कामाचा, दलित वस्तीचे कामं, दलित वस्तीच्या कामावर पंच्याण्णव पाचचं काम,
एकूण किती का किती रुपयांचा भ्रष्टाचार?
चोवीस कोटी रुपयाच्या पुढे भ्रष्टाचार आहे साहेब.
काय नाव आहे तुमचं?
सिद्धेश्वर पांडुरंग सोळंकी, अकोले.
माजी सरपंच का ग्रामस्थ?